म्हशी पाळण्याचा आमचा व्यवसाय तिसरी पिढीचा आहे. पैशाचं म्हणजे नादामुळं आता हे नाद चाललेला आहे, म्हणजे चांगलं दिसतंय करतच जाते माणूस, असं आवड आहे ह्याची, छंद आहे आमचा.
शेतकऱ्याला पैसे कमवण्याचा नाद लागला आणि नाद पूर्ण करण्यासाठी चक्क म्हशीपालन व्यवसाय करून सोलापूरचा शेतकरी लाखोंनी पैसा कमवतो. गेल्या तीन पिढ्या म्हशीपालन व्यवसाय शेतकरी कुटुंब करतोय. म्हशीच्या अनेक प्रजाती असून त्यापैकी एक असणारी पंढरपुरी म्हैस इतर म्हशींच्या तुलनेत सर्वाधिक दूध देते. पंढरपुरी म्हैस.
म्हशी पाळण्याचा आमचा व्यवसाय तिसरी पिढीचा आहे. पैशाचं म्हणजे नादामुळं आता हे नाद चाललेला आहे, म्हणजे चांगलं दिसतंय करतच जाते माणूस, असं आवड आहे ह्याची, छंद आहे आमचा.
तर पण अ, देशी म्हैस आहेत.
देशी म्हैस कसं आहे, देशी म्हैस आपल्याला म्हणजे तिला रानात चालतं आहे, तिथे सिटीमध्ये आपल्या म्हशी मागे येत नाहीत. हे म्हशी आपल्या वैशिष्ट्य असं आहे की म्हशी आपण सोडलं पुढे गेली की आपल्या मागे येतील म्हशी. बोलल्यानंतर जसं माणसाला कळतं तसं या जनावरांना कळतं आहे, तिथं वैशिष्ट्य आहे.
अ, ही पंढरपुरी म्हैस आहे, तिचं काय वैशिष्ट्य आहे? तिचे शिंग लांब असतात, तिचे डोळे कसे असतात?
डोळे जे काळेभोर असते, शिंग जे मोठे असते, लगेच वैशिष्ट्य ओळखू येते लगेच. देशी म्हशी शिंग बारके असते, ही म्हैस लगेच बघितली माणसाच्या लक्षात येते की बाबा ही पंढरपुरी म्हैस आहे.
देशी गाय अ, दूध देण्यात आणि पंढरपुरी म्हैस अ, दूध देण्यात काय फरक आहे? किती लिटर देतात?
ही जे पंढरपुरी म्हैस दहा अकरा दहा अकरा लिटर देते, देशी म्हैस आपली साडेतीन चार साडेतीन चार लिटर दोन टायमात देते.
अ, किती म्हैस म्हशी आहेत आपल्याकडे आता?
आमच्याकडे पंचवीस म्हशी आहेत.
काय किती दूध नि- दररोज?
आता सरासरी काय गाभ आहेत, काय बंद आहेत, काय चालू आहेत, त्या सरासरीमध्ये एकशे वीस लिटरपर्यंत दूध आहे आता सध्या दोन टायमाचं.
काय कसं लिटर जातं ते?
दूध सत्तर रुपयांनी जात आहे, शंभर रुपयांनी जात आहे. हां,
काय किती लाख रुपयाची उलाढाल होते तरी?
आता ह्याचे टर्नओव्हर काढावं लागेल. टर्नओव्हर कधी नाही म्हणलं तर दोन अडीच लाख रुपयाचे टर्नओव्हर होते महिन्यात.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांना काही ही चांगलंच आहे, शेतकऱ्यांना ही आवडच आहे जनावराची. शेतकरी बघितलं ना, समा इथं आल्यानंतर बघितून जर गेला तर त्या व्यक्तीला बाबा हे बघितलं सांभाळ सांभाळ हे चांगलं आहे, त्यांना समाधान वाटतं बघितल्यानंतर की आम्ही असं कुठं बघत नाही म्हणते. ते ग्रामीणमध्ये राहून आम्हाला होत नाही, पण तुम्ही सिटीमध्ये इकडे एवढं कुठनं घालता म्हणते ते.